इकडे हकार माजला होता. एका मराठ्याच्या पोरानं नवीन साम्राज्य उभं उभारावं हे यवनांना पचत नव्हतं, कारण अनेक शाया उदयास आल्या होत्या, पण हिंदवी स्वराज्य त्यांना नको होतं. म्हणून अली आदिल शहाने आपला दरबार भरवला आणि दरबारामध्ये विडा ठेवला. अली आदिल शहाची आई बडी बेगम त्या ठिकाणी आली आणि तिने आवाज दिला, कौन जाएगा और उस काफिर को पकड़ के लाएगा. सगळ्यांच्या सरदारांच्या माना खाली गेल्या. सगळे सरदार कुचमचू लागले. ओ शिवा, ओ दख्खन का चूहा, ओ चोर, ओ लुटेरा, कहते कि भूत भी उसकी सुनते हैं और कौन जाएगा वहां पर. एवढ्या आवाजांमधून एक आवाज आला, मैं जाऊंगा और उस काफिर को पकड के लाऊंगा. सगळेजण मागे फिरून बघू लागले तर तिकडनं झप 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 चालत येत होता सात फुटाचा जणू की कलियुगातला राक्षस. चालत आला आणि त्याने विडा हातामध्ये उचलला आणि सांगू लागला, मैं जाऊंगा और उस काफिर को पकड के लाऊंगा. ही बातमी सर्वत्र महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये पसरली. आता खानापासून कोण वाचवेल राजांना, कोण वाचवेल या वादळापासून राजांना? त्यांनी हिंदूंच्या देवी देवतांवर त्या ठिकाणी हात टाकला, पंढरपुराच्या मंदिराची हानी केली, भवानी मातेचं मंदिर भंगवलं. राजे सर्व पाहत होते. राजांकडनं हे पावलं जात नव्हतं, पण योग्य वेळेची वाट राजे पाहत होते आणि ती योग्य वेळ आली. खानाने राजांना पत्र पाठवलं, हे शिवा, हमारे शरण में आ जाओ और हमें हमारे सारे गड किल्ले वापस कर दो. राजांनी विनम्रपणे त्या ठिकाणी उत्तर पाठवलं, खान साहब आप हमारे पिता के समान हो, एक काम कीजिए, आप प्रतापगढ़ के पास आ जाइए, हम आपको आपके सारे गड किल्ले वापस कर देंगे. आणि खान निघाला प्रतापगडकडे जाण्यासाठी. प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला.
आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी महाराजांच्या करामतीची, शिवाजी महाराजांच्या करामतीची करायला काय कल्पना योग्यची योग्यची करायला काय कल्पना योग्यची. आवाज देऊ.
खान प्रतापगडकडे जाण्यासाठी निघाला. सगळी जनता चिंतेत पडली, सगळे कुजबुजू लागले. आता कसं होईल आपल्या राजांचं, कोण वाचवेल राजांना या वादळापासून, या खानापासून कोण वाचवेल? राजे देखील चिंतेत पडले, राजे देखील चिंतेत पडले आणि आऊसाहेबांकडे गेले. आऊसाहेबांना सांगतात, म्हणले, आऊसाहेब आता आम्ही काय करावं? आऊसाहेब सांगतात, म्हणले, राजा चिंता करू नका, तुमचं जर काय बरं वाईट झालं तर तुमच्या गादीवर आम्ही त्या ठिकाणी संभाजी राजांना बसवू आणि सगळा राज्यकारभार त्या ठिकाणी चालवू.
अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गणी महाला कसा ठेचावा, डोक्यात गणी मी गावा, धाडला सांगावा.
आऊसाहेब म्हटलं तर साक्षात वाघीणच. आऊसाहेब ज्यावेळेस राजांच्या वेळेस गर्भवती राहिल्या, सातव्या महिन्याला आऊसाहेबांना डोहाळे लागले. डोहाळे कशाचे होते? मुलतानच्या मातीचे होते का? महिला मंडळ, मुलतानची माती खाल्ली तर सुलतान जन्माला येईल, छत्रपती राजा नाही. या ठिकाणी आऊसाहेबांना डोहाळे लागले, आणा दानपट्टा आणा, मला घोड्यावर बसवा, मला स्वराज्याची निर्मिती करायची आहे, स्वराज्याची सवारी करायची आहे. आणि आऊसाहेब बसताय घोड्यावर.
अशी टाच मारली घोड्याला, अशी टाच मारली घोड्याला, अशी टाच मारली घोड्याला, अशी टाच मारली घोड्याला घोड्याला. जिजाबाई चालल्या स्वराज्याला,
जिजाबाई चालल्या स्वराज्याला,
जिजाबाई चालल्या स्वराज्याला.
जिजाबाई चालल्या स्वराज्याला.
आणि अशा वाघिणीच्या पोटी एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. बोला छत्रपती शिवाजी महाराज. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला, तो बाबाचा बाप
बापाचा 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 बाप
एकच राजा, एकच राजा मध्ये जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्या राजाचं नाव
माझ्या
सुंदर स्वराज
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छाती, रे मावळे भरोसा राजावर, ब्राह्मणाने रे मावळे भरोसा
राजा.
माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय. ओ माझ्या देवाचं नाव
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर, ओ माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर.
ओ जवा काढायची बाहेर तिची चमचमती धार, कशी घुसती शिवरायाची तलवार, कशी घुसती शिवरायाची तलवार,
शिवरायाची तलवार, शिवरायाची तलवार.
उचलिले हत्यार,
महादेव हर हर.
शिरछाती पाडिले, शिरछाती पाडिले धरतीवर, कशी घुसती
शिवरायाची तलवार, शिवरायाची तलवार, दवाखानाची बाहेर,
तिची
धार, दवाखानाची बाहेर,
तिची
धार.
आता
असे घुसत शिवरायाची तलवार, शिवरायाची तलवार, शिवरायाची तलवार, शिवरायाची तलवार.
आता राजा हळूहळू मोठे होऊ लागले. राजा आता हळूहळू मोठे होऊ लागले. राजा आता मित्र जमवू लागले. राजांचे मित्र काही एका जातीचे नव्हते, राजांचे मित्र अठरा पगड जातींचे होते. आणि सर्व मित्र घेऊन राजे रारेश्वराच्या गडावर त्या ठिकाणी महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर राजांनी रक्ताचा अभिषेक केला आणि त्या ठिकाणी शपथ घेतली राजांनी.
स्वराज्याचे बांधू तोरण, स्वराज्याचे बांधू तोरण, स्वराज्याचे बांधू तोरण, स्वराज्याचे बांधू भात तोरण संधी साधून तोरणा किल्ला घ्यावा ताब्यात.
तोडला किल्ला तोडला किल्ला
तोरणा जिजाबाई बसल्या रायगडा.
जिजाबाई धन्य नारी जिजाबाई धन्य नारी
अष्टमी मूर्त ठेवा ध्यानात.
अष्टमी मुक्त देवदाना अष्टमी मुक्त देवदाना
जिजाबाई म्हणल्या शिवनेरी.
जिजाबाई म्हणलं जीवन रे जिजाबाई म्हणलं जीवन रे
आता राजांना प्रतापगडच्या पायथ्याशी त्या ठिकाणी शामियाना उभारला होता आणि खान निघाला शामियान्याकडे, खान निघाला शामियान्याकडे आणि त्या ठिकाणी राजांची तयारी, भेटीची तयारी सुरू झाली. दोघांसोबत दोन दोन अंगरक्षक होते. राजा या शामियान्यापर्यंत गेले आणि सय्यद बंडा समोर उभा होता. राजांनी सय्यद बंडाला बाजूला करायला सांगितलं आणि राजे त्या ठिकाणी खानाजवळ जाऊन उभे राहिले. खान उठून उभा राहिला आणि राजांना खानांना सांगितलं, आओ शिवा आओ. खानानं राजांना आलिंगन दिलं.
हे खान दौडत दौडत आला, खान दौडत दौडत आला,
हे कान दौडत दौडत आला, कान दौडत दौडत आला,
ओ खान दाबी मान मांडला, खाबता मांडला,
अवदान आला, अवदानी आला,
कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला,
वार केला, वार केला,
करा करा चिलखत फाटला, करा करा चिलखत फाटला.
खानानं त्या ठिकाणी राजांना आलिंगन दिलं आणि राजाची मान दाबायला सुरुवात केली. राजाची मान दाबायला सुरुवात केली. राजांच्या पाठीमध्ये खंजीर घातला. त्या ठिकाणी चिलखत फाटायला सुरुवात झाली. राजांच्या लक्षामध्ये आलं, राजांच्या लक्षामध्ये आलं. राजांनी एका क्षणाचा विलंब न करता आपल्या हातामध्ये असणारी वाघनखं त्या खानाच्या पोटामध्ये घातली आणि सर्व आतड्या बाहेर काढल्या. सय्यद बंडाचं लक्ष गेलं. सय्यद बंडा राजांवर वार करण्यासाठी पुढे आला. तेवढ्या जीवा महालाने एका दानपट्ट्याच्या वारामध्ये सय्यद बंडाचा खात्मा केला आणि तेव्हापासून म्हण तयार झाली, होता जीवा म्हणून वाचला शिवा. बोला छत्रपती शिवाजी महाराज.
महाराज की जय.